वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आणि तुलना केली, तुलना योगाची आणि भक्तीची. कोणतं पारडं भारी भरलं हो? एका पारड्यामध्ये योग आणि एका पारड्यामध्ये भक्ती. कोणती? कोणतं पारडं जड भरलं? भक्तीचं. योग्याला भगवत प्राप्ती करता योग साधना करत करत, काल मी सांगितलं योग साधना किती अवघड असते. जया ज्ञाना लागी गगन गिळता ती योगी. योग्याला योग साधना करत करत, साधना करत करत देवाकडे जावं लागतं. भक्ताला देवाकडे जाण्याची गरज नाही. सुखे येतो घरा ठाईच बैसोनी, करा एकचित्त जागेवर बसत, न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा. म्हणजे योग्याला देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येतो. याच्याकरता एक दृष्टांत सांगतो. ज्ञानेश्वर महाराज योगी आणि नामदेव महाराज भक्त, दोघ जण तीर्थयात्रेला गेले. मजल दर मजल करत काशीला निघाले. तीर्थयात्रा करता करता त्यांचा मुक्काम एका जंगलामध्ये पडला. उन्हाळ्याचे दिवस, पाण्याचा तपास नाही. एक विहीर सापडली. नामदेव महाराज म्हणतात, माऊली इथं विहीर आहे पण पाणी नाही, पाणी आहे पण तळाला आहे, आता काय करायचं? माऊली म्हटले, नामदेव महाराज काळजी करू नका, मी योगी आहेत, योगाच्या द्वारे खाली जातो, मी पाणी पितो आणि तुम्हाला सुद्धा वरती पाणी. नामदेव महाराज म्हटले, ते आम्हाला चालणार नाही. सिद्धीनं युक्त असलेलं पाणी, योगाने युक्त असलेले पाणी आम्ही भक्त त्याचा स्वीकार करत, कारण आमच्या संप्रदायाचा नियम आहे, सिद्धी लावे पिसे कोण तया पुसे, नेले राजांसे पाणी काय. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचोनी. नामस्मरणा वाचून इथं दुसरं चमत्कार वारकरी संप्रदायामध्ये चालतच नाही. माऊलींनी फक्त एकदा चमत्कार केला होता विनाकारण. आता हे रेडा बोलून दाखवला, भिंत चालून दाखवली, याला कारण होती. मेलेला माणूस जिवंत केला, याला कारण होती. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. भ्रांती, भ्रम, गर्व हरवण्याकरता भिंतीला चालवणं गरजेचं होतं, म्हणून भिंत चालवली. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. द्विज म्हणजे ब्राह्मण, त्यांचा गर्व हरण करण्याकरता रेड्याला बोलवावं लागलं. ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिण्याकरता सच्चिदानंद बाबाला मृत अवस्थेमधून जिवंत करावं लागलं. कारण होती प्रत्येक चमत्काराच्या मागे. पण माऊलींकडून एक चमत्कार चुकून घडला, तो तुम्हाला कोणी आजपर्यंत सांगितला नसेल. काय झालं?
ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, आता कथेमध्ये कथा बरं का. ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज तीर्थयात्रा करता करता त्यांना स्वयंपाक बनवायचा होता आणि स्वयंपाक बनवण्याकरता नुकताच पाऊस पडला, वाळलेली लाकडच नाही, शिधा सामुग्री सगळं, पण ते शिजवण्याकरता सरपणच नाही. म्हणून माऊली इकडे तिकडे शोधतायत, नामदेव महाराज इकडे तिकडे शोधतायत, पण वाळलेली लाकडच नाही. काय करावं? आणि तेवढ्यामध्ये डोक्याला हात लावून बसलेले माऊली नामदेव महाराज, तेवढ्यामध्ये 8 वर्षाची मुलगी आपल्या डोक्यावर वाळलेली लाकडाची मुळी घेऊन गावाकडे चालली होती. आणि त्या मुलीनं बघितलं या साधूंना. मुलींनी विचार केला, हे साधू या ठिकाणी बसलेले आहेत, डोक्याला हात लावून बसलेले आहेत, काय चिंता आहे त्यांची? म्हणून तिनं काय केलं, त्या साधूंजवळ गेली, नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजांना विचारलं, बाबा तुम्हाला काही चिंता आहेत का, काही अडचण आहेत का? म्हटले हो. अरे बाबा आम्हाला स्वयंपाक करायचा आहे बाळा, पण आम्हाला वाळलेलं सरपण मिळत नाही पाऊस पडल्यामुळे. त्या मुलीला दया आली, आपल्या डोक्यावरली मुळी खाली टाकली आणि त्याच्यातून 3 लाकडं काढून त्या माऊलीला, नामदेव महाराजांना दिली. माऊलींना एवढा आनंद झाला, 8-10 वर्षाची मुलगी, एवढी नम्रता, एवढी विनम्रता. माऊलीनी काय केलं, खालून एक खडा उचलला आणि त्या मुलीच्या हातावर ठेवला. उचलताना खडा उचलला, ज्या वेळेला मुलीच्या हातावर ठेवला त्या खड्याचा झाला पेढा. त्या मुलीनं पाहिलं, इथं साधू दिसताय, खालून खडा उचलला, आपल्या हातावर ठेवला, त्याचा पेढा झाला. पटकन झटकला तो पेढा आणि रडू लागली ती मुलगी. माऊलीनं बघितलं, का रडती ही मुलगी? नामदेव महाराजांनी विचारलं, बाळा तू का रडते? घरचे बोलतील म्हणून रडते का? तुझं सरपण आम्ही घेतलं म्हणून रडते का? म्हटले नाही. मग का रडते तू? तिनं सांगितलं, रडण्याचं कारण असं आहे की मला पश्चाताप झाला. म्हटले पश्चाताप कशाचा? म्हणजे तुम्हाला सरपण देण्याचा. म्हटले बाळा आम्ही तुला बोलवलं नव्हतं, तू स्वतःहून सरपण दिलं. पण ती मुलगी म्हणू लागली, मी तुम्हाला स्वतःहून सरपण दिलं, पण मी तुम्हाला साधू म्हणून सरपण दिलं, तुम्ही तर गारुडी दिसताय. कारण संत विनाकारण चमत्कार करत आणि तुम्ही विनाकारण चमत्कार करतायत, याचा अर्थ तुम्ही संत नाही, कोण आहे तुम्ही? गारुडी. ती मुलगी कोणाची होती? कबीर महाराजांची मुलगी होती, सामान्य मुलगी नव्हती. म्हणून संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही, नेनती काही टाणाटोना नामस्मरणा वाचून. कोणती कथा चालू होती आपली? ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज तीर्थयात्रेला गेले, विहिरीमध्ये पाणी होतं, परंतु माऊली म्हटले, नामदेव महाराज काळजी करू नका, मी योगाच्या द्वारे खाली जातो, पाणी पितो आणि तुम्हाला वरती पाणी आणतो. नामदेव महाराज म्हटले नाही, सिद्धयुक्त असलेलं पाणी आम्ही घेणार. वारकरी संप्रदायाला सिद्धीला आणि चमत्काराला किंमतच नाही.
देवाला गरज असेल तर पाणी इथं येईल. भजन करू लागले, माऊली खाली गेले पाणी पिले, वरती झोळीमध्ये पाणी आणलं, घेतलं नाही. नामदेव महाराज भजन करू लागले, भजनाचा प्रताप, विहिरी तुडून भरून वाहू लागली, पाटच्या पाट वाहू लागले. हा दृष्टांत का सांगितला मी? योग्याला पाण्याकडे जावं लागलं आणि भक्ताकडे पाणी आलं. किती फरक आहे. योग्याला देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येत असतो, हा फरक आहे.